तर महाराष्ट्रामधलं जे पंढरपूर हे ठिकाण आहे, हे प्राचीन बौद्ध विहार आहे, हे संतांनी तर सांगितलेलंच आहे. संतांनी सांगितलेलं आहे की पंढरपूरचं विठ्ठलाचं, विठोबाचं, पांडुरंगाचं मंदिर हे बुद्ध विहारच आहे. हे संतांनी, सर्व संतांनी त्यांच्या अभंगगाथामध्ये सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा छाती ठोकपणे सांगितलेलं आहे की ते पंढरपूरचंच विहार आहे, हे मी सिद्ध करून देईन. म्हणजे संतांचेही दाखले आहे. दुसरी गोष्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर असंही म्हणतात की महाराष्ट्रातले सगळेच जुने बुद्ध विहार हे बुद्ध विहार आहे. परंतु विदेशातल्या पाश्चात्य लोकांचं मनमत काय आहे? पंढरपूरचं विठोबाचं मंदिर हे खरोखरच बुद्ध विहार आहे का? हे तर अभंग गाथांमध्ये आहे संतांच्या, बाबासाहेबांचं म्हणणं आहे. पण विदेशातल्या लोकांचं काय म्हणणं आहे? जे विदेशातले जे रायटर होऊन गेले त्यांचं काय म्हणणं आहे? तर आपण पहिलं नाव घेऊया. तर भारतामध्ये मोहेंजोदडो आणि हडप्पा संस्कृतीचे उत्खनन करणारे sir John Marshall. Sir John Marshall हे ब्रिटिश कालखंडामध्ये म्हणजे भारतीय पुरातत्व खात्याचे महानिदेशक होते. सर जॉन मार्शल हे सुद्धा त्यांच्या ग्रंथामध्ये असं म्हणतात की पंढरपूरचे विठोबाचे मंदिर हे प्राचीन काळातील बुद्ध विहार होय. हे मी नाही म्हणत, हे सर जॉन मार्शल म्हणतात. भारतीय पुरातत्व खात्याचे सर्वेक्षक होते ते, महानिदेशक होते. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पंढरपूरचं विठोबाचं मंदिर हे बुद्धाचंच विहार होय. त्यानंतर दुसरं नाव येतं भारतामध्ये, ते मध्ये जॉन विल्सन. जॉन विल्सन या इंग्रज, हा अमेरिकेतील व्यक्ती आहे. जॉन विल्सन यांनी सुद्धा पुरातत्व विभागाचं काम बघितलेलं आहे. ते सर्वेक्षण करते होते. त्यांनीही या जमिनीतला बुद्ध, या भूमीतला बुद्ध आणि जमिनीवरच्याही बुद्धाचं त्यांनी अनेक प्रकारे संशोधन केलेलं आहे. तर हा जॉन विल्सन नावाचा अमेरिकेचा माणूसही म्हणतो की पंढरपूरचं मंदिर हे विठोबाचंच मंदिर आहे. त्यानंतर Caves Temple in India, Caves Temple in India हा ग्रंथ तुम्हाला गुगल सर्च सापडेल अंग्रेजीमध्ये. त्या केव्स टेम्पल इन इंडियामध्ये जेम्स बर्जेस आणि जेम्स फर्ग्युसन हे त्यांनी नमूद केलं आहे. जेम्स बर्जेस आणि जेम्स फर्ग्युसन यांनी केव टेम्पल इन इंडिया या ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे की पंढरपूरचं विठोबाचं मंदिर हे बुद्धाचंच विहार आहे. हे केव टेम्पल या ग्रंथामध्ये आहे. दुसरी गोष्ट, जे चार्ल्स एलन होऊन गेले, जे इंग्लंडचे प्रसिद्ध इतिहासकार आहे, ज्यांनी The Ashoka Last India Empire म्हणजे ना, हा ग्रंथ लिहिला किंवा The Buddha Sahib, The Sahib of Buddha असं जे ग्रंथ लिहिलेले आहे. चार्ल्स एलन हे इंग्लंडचे प्रसिद्ध इतिहासकार आहे. चार्ल्स एलन, हा चार्ल्स एलन इंग्लंडचा इतिहासकार, प्रसिद्ध इतिहासकार, हा असा म्हणतो की पंढरपूरचे विठोबाचे मंदिर हे बुद्धाचेच विहार आहे. चार्ल्स एलन तर त्यांच्या ग्रंथामध्ये असं पुढे लिहितात की तिरुपती बालाजी, जगन्नाथ, अयप्पा मंदिर आणि भारतातील सर्वच जुनी मंदिरं ही प्राचीन काळातील बुद्ध विहार होय, हे इंग्लंडचे इतिहासकार चार्ल्स एलन यांनी सांगितलेलं आहे. किंवा आपण बाळासाहेब ठाकरे यांचे वडिलांचं नाव सर्वांनीच ऐकलं असेल, ज्यांचा देवळे आणि देवळांचा धर्म हा ग्रंथ वाचला असेल, तर प्रबोधनकार ठाकरे हे नाव आपल्याला सर्वांना परिचित आहे. तर प्रबोधनकार ठाकरे त्यांच्या ग्रंथामध्ये म्हणतात की भारतातील सर्वच मंदिरं ही प्राचीन काळातील बुद्ध विहार होय. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे सुद्धा म्हणतात की भारतातील सर्वच जुनी मंदिरं, म्हणजे जुनी म्हणजे प्रसिद्ध मंदिरं आपल्याला दिसतात ते पंढरपूरचं आहे. तर प्रबोधनकार ठाकरे सुद्धा म्हणतात की भारतातील सर्वच जुनी प्रसिद्ध मंदिरं हे प्राचीन काळातील बौद्ध विहार आहे. त्यानंतर The Sages of India, Swami Vivekananda हे जे the sages of India या ग्रंथामध्ये म्हणतात की जगन्नाथ मंदिर हे प्राचीन बुद्ध विहार आहे. आणि स्वामी विवेकानंद पुढे असं म्हणतात की जगन्नाथ हे प्राचीन बुद्ध विहार तर आहेत, पण भारतातील जेवढी काही जुनी प्रसिद्ध मंदिर आहे हे बुद्ध विहारच आहे, असं स्वामी विवेकानंदाचं म्हणणं आहे. The sages of India या ग्रंथामध्ये स्वामी विवेकानंद म्हणतात. आणि आपल्याला माहित आहे, वंदे मातरम हे जे राष्ट्रगीत आहे, ज्यांचे जनक आहे बंकिमचंद्र चट्टोपाध्याय, ज्यांनी वंदे मातरम हे ग्रंथ लिहिला आहे, त्यांनी एक कादंबरी लिहिली आहे आनंदमठ बंगालीमध्ये. तर त्या आनंदमठ ग्रंथामध्ये बंकिमचंद्र चटर्जी म्हणतात की या भारतातील जी प्राचीन बुद्ध मंदिर आहे त्यांचं हिंदू मंदिरांमध्ये कन्व्हर्शन झालेलं आहे. म्हणजे बंकिमचंद्र चटर्जीला असंच म्हणायचं आहे की प्राचीन मंदिरं, प्राचीन बौद्ध विहार, प्रसिद्ध बौद्ध विहार हे प्राचीन हिंदू मंदिरांमध्ये, ब्राह्मणी मंदिरांमध्ये त्यांचं कन्व्हर्शन झालेलं आहे. आपण तामिळ महाकाव्य मणिमेखलाई ग्रंथ जर वाचला तर त्याच्यामध्ये सुद्धा उल्लेख आहे की प्राचीन बौद्ध मठाचं हिंदू ब्राह्मणी मठांमध्ये रूपांतर झालेलं आहे. तर आपल्याला सर्वांचेही मी सगळे जे दाखले दिले आहेत, Sir John Marshall, John William, James Fergusson, James Burgess, Charles Allen किंवा स्टीव्हन्सन नावाचा एक रॉयल एशियाटिक सोसायटी जे स्टीव्हन्सन याने सुद्धा सांगितलेलं आहे की प्राचीन विठोबा जे आजचं जे विठोबाचं विठ्ठलाचं जे मंदिर आहे प्राचीन बुद्धविहार, असं स्टीव्हन्सन सुद्धा असं त्यांच्या ग्रंथामध्ये नमूद करतो. म्हणून साने गुरुजींच्या नेतृत्वामध्ये साने गुरुजींनी एक पुस्तक लिहिलं आहे बुद्धांचं छोटं, कोकणातील आहे साने गुरुजी, ज्यांनी बुद्ध चरित्र लिहिलं. केळुसकर गुरुजींच्या नंतर साने गुरुजींनी गौतम बुद्धाचं चरित्र एक पुस्तक लिहिलं आहे मराठी, आपण ते वाचा. म्हणून साने गुरुजींना सुद्धा माहित होतं की पंढरपूरचं विठोबाचं मंदिर बुद्धाचंच विहार आहे. म्हणून साने गुरुजींच्या नेतृत्वामध्ये पंढरपूरच्या मंदिर हे विठोबाच्या मंदिर हे कसं ब्राह्मण बडव्यांच्या हातून मुक्त होईल, त्यांनी त्यांच्यासाठी अस्पृश्यांसाठी खुले करण्यासाठी साने गुरुजींनी सुद्धा लढा दिलेला आहे. बाबासाहेब सुद्धा पंढरपूरला दोन तीनदा येऊन गेलेले आहे. म्हणून पंढरपूर हे पुण्यक्षेत्र आहे. बौद्ध भिक्षूंचा मोठा गड त्या पंढरपूरला राहायचा. पंढरपूरला त्या ठिकाणी महाधम्मरक्षित हे महाविहार, म्हणजे आजचं जे पंढरपूरचं विहार आहे ते महाधम्मरक्षित महाविहार आहे. त्या ठिकाणी हजारो भिक्खू संघ, मी आत्ताच सांगितलं की 14,000 भिक्खू लोक त्या पंढरपूरच्या विहारामध्ये, महाविहारामध्ये राहायचे. हे महावंश ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. 14,000 भिक्खू संघ त्या ठिकाणी राहायचा आणि म्हणून महाधम्मरक्षित यांची ती भूमी आहे. म्हणून देहू आळंदीपासूनच का ती पालखी निघते किंवा दिंड्या निघते की देहू आळंदीच्या बाजूला तुम्हाला पूर्ण कारले भाजीच्या बुद्धिस्ट लेण्या दिसते. इंद्रायणी नदी ही प्रवारणा भूमी आहे, ही सीमा भूमी आहे. त्या ठिकाणी उपसंपदा व्हायची, प्रवज्जा विधी व्हायची इंद्रायणी नदीच्या काठी. आणि त्या इंद्रायणी नदीच्या देहूगाव आळंदीपासून पूर्ण बौद्ध लेण्या आहे. त्या बौद्ध लेण्यांमध्ये भिक्खू राहायचे आणि ते बौद्ध भिक्षू त्या इंद्रायणी नदीवर प्रवज्जा उपसंपदा करायला जायचे. आणि म्हणून आजही ती परंपरा त्या देहू आळंदीपासूनच ही दिंडी पालख्या निघत असते. आणि म्हणून आखाडी पौर्णिमेला ते पंढरपूरला जे भिक्खू संघ राहायचा त्या भिक्खूला आपल्या गावामध्ये वर्षावासासाठी आमंत्रित करायचे आणि मग नंतर आखाडी पौर्णिमेला आणण्यासाठी ते जायचे पांढरे वस्त्र परिधान करून आणि नंतर ते पुन्हा कार्तिकीला नेऊन द्यायचे. म्हणून तुकोबारायांचाच अभंग आहे, जाऊ गे माये पंढरपुराशी आखाडी कार्तिके एकादशी. म्हणून आजही वारकरी बांधव पांढरे कपडेच घालतात आणि पांढरी पगडी घालतात. पण आता तुकोबाराय किंवा नामदेव महाराज जे पांढरा फेटा घालायचा, शिवाजी महाराजांच्या काळापासून, बुद्धाच्या काळापासून, अशोकाच्या काळापासून पगडी होती, फेटा होता. संत तुकोबाराय आणि सर्वच वारकरी संत पांढरा फेटा गुंडाळून जायची डोक्याला. आता पांढरा फेटा गेला आणि गांधीजीची टोपी आली. तर अशा प्रकारे वारकरी लोक सुद्धा सफेद कपडे घालून जात असतात. म्हणून हे वस्त्र बौद्ध धर्माचं प्रतीक आहे. पंढरपूर हे खरोखरच प्राचीन बौद्ध विहार आहे, हे आता जगासमोर येत आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे सांगितलंय की पंढरपूर हे प्राचीन बुद्ध विहार आहे, हे मी सिद्ध करून देईन. हे सिद्ध करण्यासाठीच आम्ही दरवर्षी ज्ञानज्योती महास्थवीर संघारामगिरी यांच्या नेतृत्वामध्ये सतत 12 वर्षापासून भीमा कोरेगाव ते पंढरपूर, गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे ते बंड करून उठतील. आम्हाला ते पंढरपूरचं मंदिरही नको, आम्हाला ते महाबोधी विहार हवा आहे, पंढरपूरचं मंदिर नको आहे, परंतु ते बुद्धाचंच विहार आहे. लोकांना जनजागृती करण्यासाठी सामाजिक क्रांती अभियान हे धम्म क्रांतीमध्ये कसं परिवर्तित होईल याकरिता पूजनीय ज्ञानज्योती महास्थवीर यांच्या नेतृत्वामध्ये भीमा कोरेगाव ते पंढरपूर पदयात्रा दरवर्षी निघत असते. ती जाणीव करून देण्यासाठी हा पंढरपूरचा हा जो वारसा आहे, पंढर, पंढर म्हणजे पांढरे, पुंडरिक म्हणजे पांढरे कमळ. तर हे पुंडरिक सुत्त आपल्याला माहीतच आहे सगळ्यांना, हे पुंडरिक सर्व पाली शब्द आहे. तर असाच हा पंढरपूरचा हा इतिहास आहे. हा पंढरपूरचा इतिहास, हा धम्माचा इतिहास, हेच ते पंढरपूर म्हणजे महाधम्मरक्षित महाविहार होय. तर या ठिकाणी हा पंढरपुरांचा हा इतिहास आपण या ठिकाणी जाणून घेतला. या ठिकाणी मी थांबतो. सर्वांना नमो बुद्धाय आणि जय भीम.